आपण आहोत इथे वाशिम जिल्ह्यामध्ये, जिल्हाधिकारी वाशिम, आणि आपण बघत आहोत इथे की आपल्यासमोर जगदीशभाई इंगळे, जे सात बारा बिगर सात बारा संघटनाचे अध्यक्ष आहेत.
बिगर सातबारा
बघूया आपण काय सांगतात ते. जगदीशभाई इंगळे, आपण कशासाठी जमले आहात इथं?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताची उच्चस्तरीय चौकशी होऊन निपक्ष चौकशी करण्याबाबत आदेश द्या अशी मागणी आम्ही महाराष्ट्राचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडण फडणवीस साहेब यांच्याकडे केलेली आहे.
हं.
कारण विमानाची निवड आणि वैमानिक ऐन वेळेवर विमानाचा मार्ग आणि वैमानिक बदलण्याचे कारण काय, तसेच तांत्रिक इतिहास असलेल्या विमानाची निवड कोणाच्या सूचनेवरून करण्यात आलेली आहे, हे अशा असंख्य मुद्दे घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलेलं आहे. गृहमंत्री म्हणून या प्रकरणाची त्यांनी अजितदादाच्या अपघाता विमान अपघाताची गंभीर प्रकरणाची सखोल चौकशी घेऊन महाराष्ट्रातल्या जनतेला सत्य काय आहे ते सांगावे, अन्यथा बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार आम्ही राज्यभर दूध का दूध पाणी का पाणी आंदोलन करू आणि याची सगळी जबाबदारी महाराष्ट्र सरकारवर राहील, अशा पद्धतीचं निवेदन आम्ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला पाठवलेलं आहे.
अच्छा साहेब, तुमची मागं पूर्ण नाही झाली तर काय कराल तुम्ही?
नाही, दूध का दूध पाणी का पाणी आंदोलन करण्यासाठी आम्हाला राज्यभर अजितदादाच्या अपघाताचं सत्य बाहेर येण्यासाठी आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल. महाराष्ट्रातील जनतेला सत्य काय आहे हे अजितदादा एक महाराष्ट्राचे जबाबदार आणि कर्तव्यदक्ष महाराष्ट्राचे नेतृ नेते होते आणि त्यांच्या अपघाताच्या अचानक अपघाताचा मृत्यू हो अपघातातून मृत्यू होणं ही एक संशयास्पद संशयास्पद बाब आहे. विमानामध्ये लँड उडत असताना सहा व्यक्तीची नोंद आहे, परंतु तिथं जळालेल्या अवस्थेत पाचच मृत्यू दिसतात. हे याच्यावर फार स संबंध महाराष्ट्र चर्चेत पडलेला आहे. त्यामुळं नेमकी एक बॉडी गायब कुठं झाली आहे किंवा जळून राख झाली असेल तर तिचे नमुने मिळायला पाहिजे होते, परंतु तिथं फक्त पाचच डेथ बॉडीची नोंद आहे. त्यामुळं घातपाताची ही शक्यता आहे. अनेक राजकीय नेत्यांनी अव प्रत्यक्षदर्शनीने अपघाताबाबत संशय व्यक्त केलेला आहे. असे असताना अजितदादा पवार यांच्या विमान अपघाताची सखोल आणि चौकशी निपक्ष करण्यासाठी न्यायमूर्ती जे सेवानिवृत्त न्यायाधीश आहेत अशा सेवानिवृत्त न्यायाधीशाची स्वतंत्र समिती बनवून त्याची सखोल चौकशी करून अजितदादाच्या अपघाताची सत्य महाराष्ट्रातील जनतेसमोर आ आणणे गरजेचं आहे, नाहीतर मोठ्या नाईलाज असतो. बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार आम्ही राज्यभर दूध का दूध पाणी का पाणी आंदोलन करू.
थांबा थांबा, वेट वेट वेट, काय क्या बताएंगे आप? आप बताइए, आपका नाम बताइए.
श्रावणी
मी श्रावणी हिंगासपुरे.
हं, बोलिये.
हा, मी श्रावणी हिंगासपुरे, तृतीयपंथी, कारंजा, वाशिम जिल्हा. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाच्या अपघाताची उच्चस्तरीय चौकशी झालीच पाहिजे, कारण की अपघातामध्ये जे मृतक झाले आहेत, समजा काही लोकांची लोकसंख्या सहा होती, त्यामध्ये पाचच आढळत आहे. तर याची दूध का दूध पाणी का पाणी आंदोलना म्हणजे सातबारा बिगर सातबारा संघटनेतर्फे बिलकुल शंभर टक्के आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आपण कोणत्या संस्थे संस्थेनुसार?
आपली
मी एकता बौद्धिक किन्नर संस्था
संस्था करायची.
अच्छा, आपण अध्यक्ष आहात तिथले?
कारंजा. हा, मी अध्यक्ष आहे.
मॅडम, बरेचसे आंदोलन होतात, पण आता हे पण आंदोलनच आहे, तुम्ही पण आंदोलन कराल म्हणतात, तर आहे काहीतरी मार्ग निघणार?
हो, मार्ग दूध का दूध पाणी का पाणी तर होणारच आहे.
अच्छा, कशावरून?
आज उपमुख्यमंत्री असताना सुरक्षा दल नसताना अशा विमान अपघात होतो आहे. उद्या मुख्यमंत्री पण राहू शकतो असं थोडी आहे. म्हणजे हा एखाद्या पक्षाचा काटा काढण्यासाठी किंवा मग एखाद्या पक्षाचा डावपेचही असू शकते, याची तर सखोल चौकशी व्हायलाच पाहिजे ना.
बरोबर आहे. हां हां, सांगा.
अजित दादा, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, गोरगरीब, कष्टकरी, दलित, आदिवासी समाज हा चिंतेत पडलेला आहे.
हं.
शेतकरी वर्ग प्रामुख्याने चिंतेत पडलेला आहे, कारण दादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तर होतेच, परंतु या राज्याचे अर्थमंत्रीसुद्धा होते. त्यामुळं अचानक एवढ्या मोठ्या नेत्याची विमान अपघातात मृत्यू होणे ही फार मोठी गंभीर स्वरूपाची बाब आहे.
हं.
याची चौकशी आम्ही राज्यभरातून पहिल्यांदा आम्ही निवेदन पाठवलेलं आहे. याच्यावरती तात्काळ न्याय सेवानिवृत्त न्यायमूर्तीची समिती गठीत करून निपक्षपणे चौकशी झाली पाहिजे, हीच मागणी घेऊन आम्ही करणार आहे. जर याच्यावरती समिती गठीत झाली नाही तर संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार आम्ही राज्यभर दूध का दूध पाणी का पाणी आंदोलन करू.
आंदोलन करू.
आमच्या आंदोलनाला माझी बहीण श्रावणी हिंगासपुरे हिने पाठिंबा दिलेला आहे. आम्ही दोघं बहीण भाऊ संबंध राज्यामध्ये फिरून महाराष्ट्राला काय सत्य आहे हे जाणून देऊ.